सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. सानगडी सासरा मिरेगाव रस्त्यावर चुलबंद नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम. साकोली आणि लाखनी तालुक्याला जोडणारा हा रस्ता आहे. या पुलाच्या कामामुळे बरडकिन्ही, मिरेगाव या गावांना सानगडी इथली बाजारपेठ उपलब्ध झाली आहे. तसेच नदीच्या दोन्ही बाजूला असलेल्या शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी येण्या जाण्याची सोय झाली आहे.
या पुलियामुळे बरेच काही फायदे झाले. हे मिरेगावचे शेतकऱ्यांना यासाठी खूप चांगला झाला. मुलांना शाळेमध्ये सुद्धा, शेतकऱ्यांना बरेच फायदे झाले. परत गावकऱ्यांना इकडे तिकडे काही तकलीफ नाही राहिली.
साहेब, हा पुलिया झाल्यापासून कास्तकाराला चांगला फायदा झाला. आमची कटंदराची शेती हे मिरेगाव सेंटरला असल्यामुळे आम्हाला खूप त्रास होता, पण आता तो त्रास पूर्णपणे म्हणजे बंदच झाला. आणि जे मिरेगावचे काही शाळकरी विद्यार्थी होते त्यांना खूप त्रास होता येवा जावाचा, तो त्रास पूर्ण बंद झाला.
मरेगाव जैतपूर रस्त्यावर चुलबंद नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम. या पुलामुळे लाखांदूर आणि लाखनी तालुके जोडले गेले आहेत. तसेच पालांदूर, लाखांदूर येथे जाण्यासाठी शेतकरी, विद्यार्थी यांना पुलाचा मोठा उपयोग होणार आहे.
आमची सोय चांगली लाखांदूर जोडला आमच्या पालांदूरला पुलियामुळे. त्याच्यामुळे इथलं लाखांदूरच्या परिसरात जाणारे मुलं मरेगावचेही जाऊ शकतात, इकडे लाखनीपर्यंतही जाऊ शकतात पुलिया जोडलेला असल्यामुळे.
उमरी महालगाव रस्त्यावर चुलबंद नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम.
ह्या पुलिया बनल्यामुळे सर्व उमरी, लवारी, परसोडी, महालगाव, सुकडीतील लोकांना येण्या जाण्याची सुविधा चांगल्या प्रकारे मिळाली. ह्या अगोदर इथून पूल नसल्या कारणाने इथल्या लोकांना हे सुकडीचे लोक उमरीला येऊ शकत नव्हते किंवा उमरीचे लोक सुकडीला जाऊ शकत नव्हते. महालगावचे लोक त्या पद्धतीनं खूप अडचण होती आणि पुलिया झाल्यामुळे सर्वांना वाहतुकीचं साधन, शिक्षणाचं साधन, पर्यटनाचं साधन उपलब्ध झाले. त्यामुळे ह्या पुलियापासून सर्व जनतेला 10 ते 15 किलोमीटर चकरा मारून वळत फाट्यावरून जावं लागत होतं. आता त्यांना सरळ 10 किलोमीटरचं अंतर कमी झालेलं आहे.
सोनी ते आवरी रस्त्यावर चुलबंद नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम.
आवडी हे गाव एक बेट म्हणून आपण ओळखतो आणि जसं त्या गावाला खूप म्हणजे 300-400 लोकसंख्येचं हे गाव आहे. त्या साईडला शेती, सोनी या गावाकडची शेती किंवा इंदोरा या गावाकडची शेती त्या साईडला, आवडी या साईडला आहे. तर त्यामुळे जाण्या येण्याकरिता त्यांना प्रवास ह्या नावेतून किंवा डोंग्यातून याच्यातून प्रवास करावा लागत होता. पण ह्या पुल्यामुळे, जसा हा पुलिया झाला त्याच्यामुळे त्यांना आवडी या गावातल्या रहिवासींना पुल्याचा आम्हाला खूप मोठा फायदा झाला आहे.
सिंदपुरी शिवनाळा गौराळा चपराड रस्त्यावर मोठ्या पुलाचे बांधकाम. पावसाळ्यात रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटत होता. मात्र आता पुलांचे बांधकाम केल्यामुळे तसेच पुलांची उंची वाढवल्यामुळे या रस्त्यांवरून वाहतूक बारमाही सुरू राहत आहे.
या पुलामुळे आम्हा सर्वांना लोकांना चांगला सुविधा मिळाली आणि चांगलं झालं. पूल न होण्याच्या अगोदर खूप आम्हाला अडचणी येत होते. तिकडे जाण्याकरता, शेती करण्याकरता, गुरढोरे नेण्याकरता हे मार्ग सर्व बंद होते पावसाळ्यामध्ये. आता पुलामुळे आम्हाला चांगल्या सुविधा मिळाली, चांगला झाला आणि इकडच्या लोकांचा संपर्क पण चांगला झाला, मिळाला आम्हाला.
भंडारा येथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचे बांधकाम. नव्या प्रशस्त इमारतीमुळे प्रशासकीय कामकाज सुलभ आणि वेगवान होणार आहे. तसेच येणाऱ्या नागरिकांना आवश्यक सुविधा मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे साकोली मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.